नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. भावांनो, आज आपण फोटोशॉपमध्ये गणेश चतुर्थी निमित्त असा खतरनाक बॅनर एडिटिंग केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जी काही पी एच डी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकता. परंतु जी काही झिप फाईलला पासवर्ड आपण या व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका डिझाईन कशी झाली. चला भावांनो, सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम भावांनो, तुम्हाला आजचं जे काही मटेरियल आहे ते सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम मटेरियलमध्ये आपण अकरा पी एन जी दिलेले आहे. पहिली पी एन जी आपण बॅकग्राऊंड दिलेली आहे, दुसरी पी एन जी बाप्पाचं पी एन जी दिलेलं आहे, तिसरी पी एन जी ब्रशेस मारलेला आहे ते दिलेले आहे, चौथी P N G brush apply केलेला आहे ती पी एन जी दिली आहे, पाचवी पी एन जी नाव दिलेलं आहे, नावाच्या वर आपण टेक्स्ट टाकतो ते दिलेलं आहे, त्याच्यानंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असं टेक्स्ट दिलेलं आहे, त्यानंतर फ्लॅग फ्लॅग दिलेला आहे, त्यानंतर पट्टी दिलेली आहे, फोटो दिलेला आहे, नाव दिलेलं आहे, साईडना फॉग ब्रश मारलेला आहे, त्यानंतर बेल बेल दिलेली आहे. अशा पद्धतीने बॅकग्राऊंड अशा पद्धतीने आजचं दिसेल. बॅकग्राऊंड कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका भावांनो. एच डी सगळं दिलेलं आहे आपण, फोटो पण आपल्याला वन बाय वन ॲड करून घ्यायचं आहे फोटोशॉपमध्ये. सर्वप्रथम तुम्ही फोटोशॉप ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर फाईलवर जाऊन न्यू साईज टाकायची आहे. आजची जी काही साईज आहे दहा बाय दहा ती टाकून घ्यायची. रेझोल्युशन तीनशे, क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर भावांनो सर्वप्रथम आपल्याला बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी ड्रॅग अँड ड्रॉप करून फोटोशॉपमध्ये घ्यायचं आहे. घेतल्यानंतर राईट क्लिक करून रस्टराईज करायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर दुसरी पी एन जी घ्यायची आहे बाप्पाची. दोन नंबरला बाप्पाची पी एन जी घेतल्यानंतर तिला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर तीन नंबरला ब्रश ॲड करायचा आहे. फॉग ब्रश वरून मारलेला आहे तो मारल्यानंतर तिला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज के नाही केल्यानंतर, जर रस्टराईज केले नाही तर तुम्हाला ती पी एन जी डायरेक्ट आपली चारी बाजूंना अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल, त्याच्यामुळे तुम्हाला रस्टराईज करून घ्यायचं आहे.
पुढची P N G brush brush add करायचा आहे, त्याला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर सॉफ्ट लाईट इफेक्ट द्यायचा आहे. सॉफ्ट लाईट इफेक्ट दिल्यानंतर तीच पी एन जी डुप्लिकेट करायची आहे. कंट्रोल जी झाल्यानंतर परत एक न्यू लेअर घ्यायची आहे. न्यू लेअर घेतल्यानंतर ब्रश सिलेक्ट करायचा आहे. ब्रश सिलेक्ट केल्यानंतर ऑपेसिटी आपल्याला एक्कावन्नच्या आसपास ठेवायची आहे आणि तोच कलर सिलेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मारायचा आहे थोडा. मारल्यानंतर नाव ॲड करायचं आहे गणेश चतुर्थी, तिला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे भावांनो. त्याच्यानंतर टेक्स्ट टेक्स्ट टाकलं त्याला पण रस्टराईज करून घ्यायचं आहे. रस्टराईज केल्यानंतर ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर सातवी पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. सातवी पी एन जी ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने दिसन. फॅक दिलेला आहे तो पण ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर रस्टराईज करायचा आहे. रस्टराईज केल्यानंतर तुम्हाला जो फोटो ॲड करायचा आहे, आपण ही पट्टी दिलेली आहे, पट्टीवर सिम्पली तुम्हाला फक्त फोटो ॲड करायचा आहे आणि नाव टाकायचं आहे. पट्टी अशा पद्धतीने दिलेली आहे, अशी पट्टी दिलेली आहे. फोटो ॲड करून घ्यायचा आहे, जो फोटो टाकायचा आहे तो नाव टाकायचं आहे अशा पद्धतीने. फॉग ब्रश मारलेला आहे तो अप्लाय करायचा आहे. तुम्हाला सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड कशा पद्धतीने क्रिएट करतात, तो व्हिडिओ बघितला नसेल तर या लिंकखाली आपण त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता कशा पद्धतीने बॅकग्राऊंड बनायचं. त्यानंतर बेल ॲड करायचे आहे अशा पद्धतीने. आजची काही डिझाईन असेल अशा पद्धतीने आपल्याला दिसून जाईल. डि डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशीच नवनवीन डिझाईन बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला भावांनो, आपण पी एच डी फाईल कशी ओपन करायची ते बघू. भावांनो, पी एच डी फाईल कशी ॲड करायची, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण P H D file add करायची आहे. P H D file add केल्यानंतर आपण एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ज्या फोल्डरमध्ये आपण P H D file extract केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर भावांनो त्या पी एच डी फाईलवर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर P H D file loading होईल अशा पद्धतीने अशा पद्धतीने लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर भावांनो सर्वप्रथम आपण तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे, अशा पद्धतीने बॅकग्राऊंड दिसन आजचं. त्याला पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला एफ एफ बटन दाबायचं आहे कीबोर्डमधलं. अशा पद्धतीने आजचं बॅकग्राऊंड दिलेलं आहे. बॅकग्राऊंड नंतर आपण गणपती बाप्पांचा पी एन जी दिलेला आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा पी एन जी दिलेला आहे. त्यानंतर ब्रश मारलेला आहे, फॉग ब्रश अशा पद्धतीने आपण अप्लाय केलेला आहे. अप्लाय नंतर ब्रश मारलेला आहे, अशा पद्धतीने टेक्स्ट टाकलेला आहे. टेक्स्ट टाकायचा आहे, त्याच्यामुळं खालून आपण brush P N G add केलेली आहे ब्रश. त्याच्यानंतर डबल ब्रश डबल कॉपी केलेला आहे. त्याच्यानंतर थोडा ब्रश मारलेला आहे इथं अशा पद्धतीने अशा पद्धतीने. त्यानंतर नाव ॲड केलेलं आहे. नाव नावाला आपण एडिट करू शकतो अशा पद्धतीने, चेंज करू शकतो. त्यानंतर टेक्स्ट टाकलेलं आहे अशा पद्धतीने इथं रिलेटिव्ह गणेश चतुर्थी निमित्त. त्यानंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा अशा पद्धतीने टेक्स्ट टाकलेले आहे. पॉपिन फॉन्ट आहे भावांनो. त्यानंतर फॅक मारलेला आहे अशा पद्धतीने इथे. आपल्या गुगलवर जाऊन फॅक सर्च केल्यानंतर पी एन जी सर्च केल्यानंतर खूप सारे पी एन जी भेटून जातील, तिथून आपण ॲड करू शकता. त्यानंतर पट्टी दिलेली आहे अशा पद्धतीने. फोटो तुम्हाला सिम्पली भावांनो फोटो चेंज करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे, दुसरा तुमचावाला फोटो ॲड करायचा आहे. नावसुद्धा आपण चेंज करू शकतो अशा पद्धतीने, वेगळं नाव तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर हे हे खालचं सुद्धा नाव आपल्याला चेंज करता येतं. फॉग ब्रश साईडनं अप्लाय केलेलं आहे अशा पद्धतीने.
बेल दिलेली आहे अशा पद्धतीने, एकूणसुद्धा दिलेली आहे. ॲड करून घ्यायची आहे, ॲड दिलेली आहे पी एच डी फाईलमध्ये. त्यानंतर लोगो टाकू शकता तुमचावाला अशा पद्धतीने. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी आजचा जो पासवर्ड आहे बा तो आहे दोन हजार चोवीस, आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून आपण सुद्धा अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतात. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे बॅकग्राऊंड कशा पद्धतीने क्रिएट करायचं, तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर या, या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली जाईल, तो व्हिडिओ एकदा अवश्य बघा. आपल्याला पण बॅकग्राऊंड कशा पद्धतीने बनवतात ते कळून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.